सातारा जिल्ह्यातील विविध चोरीचे गुन्हे उघड करून सातारा जिल्ह्यातील तक्रारदारांना मिळणार तब्बल 3 कोटीचे चोरीला गेलेले सोने, पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी दिली माहिती. सातारा शहरातील सदर बाजार येथील नागरिकांसाठी रिक्षा व्यावसायिकांकडून सदर बाजार येथील सैनिक नगर येथे पानपोई करण्यात आली सुरू. कोरेगाव तालुक्यातील आसरे येथे भर दिवसा दरोडा. कोरेगाव पोलीस ठाण्यात 8 जणांवर गुन्हा दाखल. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात चोरीला गेलेल्या दाराच्या ठिकाणी प्रशासनाने केली कायमस्वरूपी उपाययोजना. सातारा शहरातील सदर बाजार येथील सारंग मंगल कार्यालयाच्या रोडवर एका व्यक्तीस मारहाण करणाऱ्या 3 जणांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तारळीचे पाणी आरफळ कॅनलमधून मसूर परिसरात पोचले. अंतवडी येथे ग्रामस्थांनी केली भरलेल्या तलावाची पाहणी. Satara MIDC Satara येथे अंमली पदार्थाचे सेवन केल्याप्रकरणी एकावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा तालुक्यातील जैतापूर येथे दूषित पाण्यामुळे 30 जणांना जुलाब. अंगापूर प्राथमिक आरोग्य केंद्राने केला घरोघरी सर्वे. सातारा शहरातील सदर बाजार येथील जामा मस्जिदमध्ये सर्व समाजाच्या वतीने इफ्तार पार्टी संपन्न. अदानी प्रकल्प तारळी येथून रद्द करावा, तारळी ग्रामस्थांची सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याकडे मागणी. सातारा शहरातील शिवतीर्थ येथे धर्मवीर ज्वालेचे करण्यात आले स्वागत. जावली तालुक्यातील मेढा चौकात मेढा पोलिसांची अवैधरित्या दारू विक्रीवर कारवाई. दारूच्या बाटल्या व मुद्देमाल केला जप्त. खटाव तालुक्यातील वडूज येथे पूर्ववैमनस्यातून रिक्षा चालकाचा युवकावर सशस्त्र जीवघेणा हल्ला. या हल्ल्यात युवक गंभीर जखमी. सशस्त्र हल्ला करणारा आरोपी वडूज पोलिसांच्या ताब्यात. खटाव तालुक्यात विविध गुन्ह्यात विना जामीन फरार असलेल्या 19 आरोपींना वडूज पोलिसांनी केले जेरबंद.
जावली तालुक्यातील हुमगाव येथे तरसाचा बालकावर हल्ला. तरसाच्या हल्ल्यात बालक गंभीर जखमी. सातारा शहरातील सदर बाजार येथील KBP कॉलेजच्या हॉस्टेलमधून लॅपटॉप आणि मोबाईल चोरीला. सातारा शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. महाबळेश्वर पार गावातील सेतू रस्ता व पूल बांधण्यात यावा, रिपाई एचे उपअभियंत्यांना निवेदन. पाटण तालुक्यातील तामिणे येथे शेडमध्ये झोपलेल्या वृद्धावर बिबट्याचा. तामिणे गावात नागरिकांमध्ये बिबट्याची दहशत. गोळीबार झाल्याची खोटी माहिती पोलिसांना दिल्याप्रकरणी परप्रांतीय युवकाविरोधात कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कोरेगाव सर्कलवाडीत गोळीबार झाल्याची दिली होती खोटी माहिती. फलटण तालुक्यातील सुरवडी येथे अवैधरित्या सुरू असलेल्या दारू व्यवसायावर पोलिसांचा छापा. दारूच्या बाटल्या मुद्देमाल केला जप्त. वाई तालुक्यातील पसरणी येथे अवैधरित्या सुरू असलेल्या दारू विक्रीवर वाई पोलिसांची कारवाई. ATM चोरीचे लोण. कोरेगाव तालुक्यात आंबवडे संमत वाघोली श्रीराम चौकातील ATM centre स्फोटकाद्वारे फोडण्याचा प्रयत्न. माजी आयुक्त प्रभाकर देशमुखांनी खटाव तालुक्यातील औंध येथे मुस्लिम समाज बांधवांची भेट घेऊन रमजान महिन्यानिमित्त दिल्या शुभेच्छा. वाई येथील भगवा कट्टा येथे भाजपचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खासदार उदयनराजे भोसले वाई विधानसभा मतदारसंघ संवाद दौऱ्यावर असताना शिरवळ येथे रमजाननिमित्त मुस्लिम बांधवांना सदिच्छा भेट दिली व पवित्र रमजान सणाच्या शुभेच्छा दिल्या. ग्रामस्थांच्या विविध अडचणीसंदर्भात आमदार जयकुमार गोरे यांच्या खटाव तालुक्यातील बहुतांश गावांना भेट. कराड यशवंतनगर येथील यशवंतराव चव्हाण विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेह मेळाव्यास आमदार बाळासाहेब पाटील यांनी लावली उपस्थिती. सिंचनासाठी सांगली पाटबंधारे विभागाकडून पाण्याची मागणी वाढल्यामुळे कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवला.